शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासादायक बातमी आलेली आहे. महत्त्वाची बातमी म्हणजे आज आपण पीक विम्याबाबतच्या देखील पाहणार आहोत. शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज पीक विमा अपडेट व ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांना 31 ऑगस्ट पूर्वी पीक विमा वितरित करा, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे निर्देश पाहायला मिळत आहेत. अध्यक्षतेखाली प्रमुख अधिकारी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक आता पार पडलेली आहे. शासनाच्या जाचक अटीने 1.5 लाख शेतकरी आले अडचणीत. ई पीक नोंदणीच नाही स्मार्टफोन तर नोंदणी होणार कशी? सध्या स्थितीला आता शासनाच्या जाचक अटीमुळे आता 1.5 लाख शेतकरी अडचणीत आलेले आहेत. ई पीक पाहणी नोंदणीच नाही, स्मार्टफोन देखील शेतकऱ्यांकडे नसल्यामुळे ही चिंताजनक बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता पीक विमा मिळण्यास देखील या शेतकऱ्यांना पुढे चालून अडचण होऊ शकते. महिलांसाठी दिलासादायक बातमी, लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैसे केले जमा. लाडकी बहीण योजना प्रत्येक महिलेच्या खात्यात मिळाले 3000 रुपये. ही एक आता आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आपण जिल्ह्याने सर्व बातम्या देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत. तसेच आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर महिलांच्या खात्यात पैसे आता जमा करण्यात आलेले आहेत. त्यामुळे महिला वर्गात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. सर्वात मोठी बातमी आहे वांगीच्या व हिरव्या मिरचीच्या दराबाबत. हिरव्या मिरचीचा दर सध्या स्थितीला जास्तीत जास्त 5000 रुपयांपर्यंत गेलेला आहे. दरात चांगली वाढ होत चाललेली आहे. तसंच वांग्याचा दर 3200 रुपयांपर्यंत आहे, म्हणजे 32 रुपये किलो असा दर वांग्याला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला कमीत कमी दराचा विचार करायला गेलं तर 1000 रुपयांचा आहे, तर सरासरी दर हा 2100 रुपयांचा आहे. तर हिरव्या मिरचीचा सरासरी दर 4000 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. दरामध्ये झपाट्याने वाढ दिसून येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणाहून कमेंट केलेल्या होत्या. पीक विम्याची रक्कम आता शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेले आहे. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कमेंट देखील आलेल्या होत्या. तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव देखील कमेंट करून नक्की कळवा, ती अपडेट देखील देऊ. तसेच आता पुढील 5 ते 6 जिल्ह्याबाबत अपडेट या व्हिडिओच्या पुढे आपण देणारच आहोत. सध्या स्थितीला पीक विमा वाटप सुरू झाले आहे. सर्वात मोठी बातमी, उडीद मूग पिकावर बुरशीचा प्रादुर्भाव, कीटकांचा बंदोबस्त होत नाहीये तोवर पांढरी बुरशी. सोयाबीन बाबत जर पाहायला गेलं तर सोयाबीनला देखील अळ्यांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. तसेच उडीद मूग पिकावर देखील बुरशीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. कीटकांचा बंदोबस्त होत नाहीये तोवर पांढरी बुरशी आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अळ्यांचा देखील व इतर कीटक रोगांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव सोयाबीन, उडीद या पिकांवर देखील दिसून येत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, 371 कोटी बँक खात्यात झाले वर्ग. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात आलेले आहेत. तब्बल 371 कोटींची ही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग झाल्याचं सांगण्यात येत आहे. 2023 मधील खरीप हंगामामध्ये विमा उतरवणाऱ्या जिल्ह्यातील 4,38,203 शेतकऱ्यांपैकी नुकसान झालेल्या 3,64,799 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात आलेली आहे. यामध्ये 83.24% बँक खात्यात तीन टप्प्यात एकूण 370 कोटी 85 लाख रुपयांची रक्कम वर्ग केली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये पहिला जिल्हा जर पाहायला गेलं तर तो म्हणजे नाशिक आहे. तसेच बीड जिल्ह्यातील देखील 300 कोटीहून अधिकची रक्कम वाटप झालेली आहे. चंद्रपूर, यवतमाळ जिल्हा देखील पात्र होण्याची शक्यता पाहायला मिळू शकते. आता चंद्रपूर जिल्ह्यात देखील मदत लवकरच मिळणार आहे. सर्वात मोठी बातमी कांद्याच्या दराबाबत. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 3500 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर पाहू शकता 2000 रुपयांचा आहे, तर सरासरी दर हा 2750 रुपयांचा आहे. दरामध्ये चांगली वाढ होत आहे. आवक 11,935 क्विंटलपर्यंत आलेली होती. आवकेमध्ये वाढ. सर्वात मोठी बातमी, खरीपासाठी 1100 कोटींची विमा भरपाई. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. आता पुढील जिल्ह्याबाबत अपडेट पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. ज्या शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगितलेले होते त्या जिल्ह्यातील देखील अपडेट आपण देत आहोत. नगर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी खरीपातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्यापोटी नगर जिल्ह्याला 1129 कोटी 37 लाख रुपयांची विमा भरपाई जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना आता मदत आपल्याला दिसून येत आहे. यामुळे ही एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. पुढील जिल्ह्याबाबत देखील अपडेट लवकरच घेऊ. जनावरात आजार वाढले, चारा खायना, दूध उत्पादनातही मोठ्या प्रमाणात घट. डास, माशा, गोमाशांमुळे मोठमोठ्या प्रमाणामध्ये रोगराई पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जनावरांचे आजार देखील वाढलेले आहेत. चारा देखील जनावरे खायना गेले. शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील डासांपासून जनावरांची काळजी नक्की घ्या, नाहीतर तुम्हाला देखील नंतर 5 ते 6 हजार रुपयांचा खर्च येऊ शकतो. सध्या स्थितीला आजार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेले आहेत. त्यामुळे प्रत्येकी शेतकऱ्यांचा खर्च हा 2000 तर काही ठिकाणी एकाच जनावराला 7 ते 8 हजार रुपयांचा खर्च पाहायला मिळत आहे. यामुळे जनावरांची काळजी नक्की घ्यावी. कापसाचे बाजारभाव जगभरातच पडले. अमेरिका, चीन, भारत आणि पाकिस्तानमध्ये भाव मंदीत. सध्या स्थितीला कापसाचा उठाव कमी झाल्याचा परिणाम भावावर झालेला आहे. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सर्वच देशात कापसाचे बाजारभाव कमी झालेले आहेत, तर काही देशामध्ये कापसाचे भाव निच्चांकी पातळीवर देखील पोहोचलेले आहेत. सध्या स्थितीला कापसाबाबत ही निराशाजनकच बातमी पाहायला मिळत आहे, कारण की शेतकरी भाववाढीच्या अपेक्षेत आहेत, परंतु वाढण्याऐवजी भाव पडत चालले आहेत.
सर्वात मोठी बातमी आहे, कापूस सोयाबीन उत्पादकांना अर्थसहाय्य देण्यासाठी असलेल्या योजनाची जबाबदारी कृषी सहाय्यकांवर निश्चित करण्यात आली, परंतु सध्या स्थितीला संगणकासह इतर कोणती सुविधा काम करत नसल्याने शेतकरी मित्रांमध्ये देखील संभ्रमाचे वातावरण आहे. सध्या स्थितीला कृषी सहाय्यक संघटनेने नकार देखील यामुळे दिलेला आहे. सर्वात मोठी बातमी म्हणावं लागेल. कापूस सोयाबीन अनुदान देखील वाटप होणार असल्याचं सरकारने सांगितलेलं आहे, परंतु अडथळे देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला काम करणाऱ्या मशनी देखील बंद पाहायला मिळत आहेत. कृषी सहाय्यक संघटनेने यासाठी नकार देखील दिलेला होता, अशी माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. याबाबत तुमचे मत काय नक्की सांगा. पीक विम्याचा विषय गंभीर वळणावर. सध्या स्थितीला गेल्या हंगामात झालेल्या नुकसानाचे पंचनामे न करणे, त्याचा अहवाल न देणे, शेतकऱ्यांना पैसे मागणे अशी स्थिती काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामुळे पीक विम्याचा विषय गंभीर वळणावर आहे की काय असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. सध्या स्थितीला याचे मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण अकोला जिल्ह्यात पाहायला मिळत आहे, तर इतर जिल्ह्यात देखील अशीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. पैसे देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मागितले जात आहेत. सोयाबीनवरील दबाव कायम. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीनच्या भावावरील दबाव आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारीही कायम होता अशी माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला हा दबाव किती दिवस राहतो असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन व सोया तेलची अशी परिस्थिती. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी आलेली आहे. पीक विमा कंपनीने जर उशिरा मोबदला दिल्यास तर आता तिला 12% दंड. आता इथून पुढे शेतकऱ्यांना पीक विमा पात्र झाला तर लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम पाहायला मिळू शकते, कारण की आता कृषी मंत्री चव्हाण यांचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. याचा फायदा महाराष्ट्रासह देशभरातील शेतकऱ्यांना होणार आहे, कारण की जर आता इथून पुढे शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने उशिरा मोबदला दिल्यास 12% दंड लागणार आहे. ही एक मोठीच बातमी म्हणावं लागेल. 12% दंड ठोठावण्यात येईल आणि तो दंड थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल असं देखील सांगण्यात येत आहे. पीक विमा कंपनीने पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना उशिरा मोबदला दिल्यास अशी परिस्थिती कंपनीची होऊ शकते असं कृषी मंत्री चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. कृषी मंत्री चव्हाण यांचा दिलासादायक निर्णय हा आपल्याला राज्यातील शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. ही एक शेतकरी वर्गासाठी आनंदाचीच बातमी. सर्वात मोठी बातमी आहे व शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना जर पाहायला गेलं तर सर्वात मोठा दिलासा मिळणार आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मोठ्या प्रमाणात खुशखबरच म्हणावं लागेल. पावसाचा जोर हा आता वाढत जाणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. यामुळे आता शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. पावसाची तीव्रता चांगली वाढत जाईल. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तसेच कोकणात देखील हजेरी लागेल व विदर्भात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळू शकतो. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.